नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोरेगाव भीमा, तालुका शिरूर येथे एका सोनाराला बेंटेक्सचे दागिने खरे असल्याचं भासवून त्याची लाखाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी देवकर ज्वेलर्सचे संचालक रामदास देवकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिक्रापूर पोलिसात अभिजित बंडू गदळे आणि राहुल अर्जुन मोरे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. बनावट होलमार्क आणि बनावट पावत्यांचा वापर करून हा फसवणुकीचा प्रकार करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार 26 ऑगस्ट 2025 रोजी अभिजित गदळे, राहणार केसनंद हवेली, आणि राहुल मोरे, राहणार डिंग्रजवाडी शिरूर, हे दोघे रामदास देवकर यांच्या ज्वेलर्समध्ये आले. त्यांनी 3 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने 15 दिवसांसाठी गहाण ठेवले आणि त्या बदल्यात प्रत्येकी 90,000 असे एकूण 1,80,000 रुपये घेतले. महिना उलटून गेल्यानंतरही दोघे पैसे परत करण्यासाठी न आल्याने देवकर यांनी त्यांच्याशी संपर्क साधला. मात्र आरोपींनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने देवकर यांना संशय आला. रामदास देवकर यांनी त्यांनी गहाण ठेवलेले दागिने तपासले असता ते दागिने सोन्याचे नसून बेंटेक्सचे असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींनी दागिन्यांवर बनावट होलमार्क लावून आणि बनावट पावत्या देऊन फसवणूक केल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी रामदास देवकर, वयवर्ष 56, राहणार कोरेगाव भीमा, यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार गणेश कुदळे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.